जर तुम्ही कष्ट घेतले तर तुम्हाला फळ हे नक्कीच मिळत असतं. सांगलीतील एक पोस्ट व्हायरल होते, ज्यामध्ये केळे विकणाऱ्या आईच्या मुलाने कष्टाचं चीज करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक मुलांचे पालक हे मुलांसाठी खूप कष्ट करतात, परंतु मुलांना त्यांची जाणीव नसते. परंतु सांगलीत या उलट घडलेलं आहे. केळे विकणाऱ्या या मावशीचं पोस्ट सोशल मीडियावरती चांगलीच व्हायरल होत आहे. मिरज फायर स्टेशन समोरील केळी विकणाऱ्या मावशीचा मुलगा आर टी ओ ऑफिसर झालेला आहे. आपल्या बिकट परिस्थितीतून त्या माऊलीची त्याने कष्टाचं चीज केलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती ही पोस्ट चांगल्याच प्रकारे व्हायरल होत आहे. मुलगा आर टी ओ ऑफिसर झाल्यानंतर तो आईला भेटायला आला. त्यानंतर तिथे छायाचित्र टिपले गेले. ते छायाचित्र सोशल मीडियावरती चांगलेच व्हायरल होत आहे. आपल्या मुलाने कष्टाचे चीज करून दाखवल्याबद्दल त्या माऊलीच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद होता आणि अशाच प्रकारचा आनंद सगळ्या पालकांना हवा असतो. सध्या सोशल मीडियावरती ही पोस्ट चांगलीच प्रकारे व्हायरल होत आहे.